नमस्कार, मी LT Chavan, निवृत्त तहसीलदार. मी समाजकार्यामध्ये 2003 पासून गोरशिकवाडी आणि गोरसेना मुव्हमेंटमध्ये काम करतो. मी आतापर्यंत समाजसेवेचं व्रत घेतलेलं आहे. पूर्ण वेळ मी समाजासाठी देतो. जोपर्यंत सर्व्हिस होती तोपर्यंत मी काही करू शकलो नाही, पण उर्वरित वेळेमध्ये मी समाजाप्रत्यर्थी माझं म्हणजे योगदान देत आहे. माझ्या कुटुंबातर्फे आणि माझ्या समाजातर्फे मी भागवत जोशी यांच्या BJ न्यूजला चौथ्या वर्धापना निमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि भागवत जोशी यांनी समाजाप्रत्यर्थ ज्या काही योजना किंवा ज्या काही त्यांच्या संकल्पना आदर्शपूर्वक ठेवल्या आहेत, त्यांना मी पुनश्च एक बार मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.